समर्थ दृष्टी सोशल फॉडेशन संस्थापक श्री राहुलजी विलासराव मोरे यांच्या वाढदिवस निमित्त प्राथमिक शाळा नं. 1/2 मध्ये साजरा. भारतभूमीत जन्मलेल्या प्रत्येक नागरिकांचे कर्तव्य हे आहे की फक्त भारतीय नागरिक म्हणूनच आपण आपले कर्तव्य करावे. कोणी कुठल्या जातीधर्मात जन्म घ्यावा हे एक अद्भुत दैवी योगायोग असतो, पण या पृथ्वीतलावर आपण सर्व मानवजात एक प्रवासी म्हणून येत असतो. आज 60-70 वर्षापेक्षा जास्त जगणे कठीण आहे. असे असताना तुम्ही किती कमवता हे महत्त्वाच नाही, परंतु तुम्ही सामान्य लोकांना किती मदत करता, किती सहकार्य करता, यापेक्षा भुकेलेल्या लोकांना अन्नदान असो की गोरगरीब जनतेतील लहान मुलांना शाळेसाठी काय मदत करता हे महत्त्वाचं आहे. असेच निराशी व तक्रार शहरातील समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनचे संस्थापक श्री राहुलजी विलासराव मोरे हे अपार कष्ट करून एका नामांकित कंपनीत जॉब करताना सामाजिक कार्यात अग्रेसर आहेत. या समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनच्या अध्यक्षा सौ सोनमताई राहुलजी मोरे आपल्या पतीच्या या कार्यात अखंड साथ देत आहेत. श्री राहुलजी मोरे व त्यांच्या पत्नी सौ सोनमताई राहुलजी मोरे हे समाजातील अनेक दुर्लक्षित व अडगळीला पडलेल्या लोकांना मायचे पांघरून देण्याचे कार्य करत आहेत. उद्या म्हणजे दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून अनेक उपक्रम राबवत आहेत व राहुलजी मोरे यांचा वाढदिवस उद्या असताना फुल ना फुलाची पाकळी म्हणून सामान्य व गरीब होतकरू मुला मुलींना या वाढदिवसानिमित्त मदत करणार असून प्राथमिक शाळा निरा क्रमांक 1/2 मध्ये खाऊ व रायटिंग पॅड देणार आहेत.
सर्वांनी ताट बसायचे. बैठे बैठे सब सर्वांनी ताट बसायचे.
त्यांच्या या कार्यक्रमास सर्वांनी उपस्थित राहावे व त्यांचे अभिष्टचिंतन करावे अशी नम्र विनंती मराठी रोखठोक न्यूज प्रिंट मीडियाच्या वतीने करण्यात येत आहे. बातमीसाठी श्री सुभाष चेधे निरा, मुख्य संपादक शौकत शेख.
आदरणीय राहुल मोरे यांच्या वाढदिवसानिमित्त सर्व मुलांना खाऊचे वाटप, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना पॅडचं वाटप या ठिकाणी होणार आहे. आपण सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं या ठिकाणी स्वागत करायचंय. चौथीची मुलं बोलायचं नाही, मला तुम्हाला सूचना द्याव्या लागत्यात. ताट बसायचंय, तुम्हाला सर्वांना ऊन लागतंय ह्याची जाणीव आहे आम्हाला. आपण लगेचच हा कार्यक्रम सुरू करीत आहोत. शिक्षणप्रेमी आदरणीय राहुल मोरे यांचा वाढदिवस आहे. त्या वाढदिवसानिमित्त त्या तुम्हा सर्व विद्यार्थ्यांना या ठिकाणी खाऊचं वाटप, त्याचबरोबर गरजू विद्यार्थ्यांना लेखणी पॅडचं वाटप या ठिकाणी होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित स्वतः आदरणीय राहुल मोरे, त्याचबरोबर त्यांच्या पत्नी, त्यांच्या सर्व कुटुंबीय या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशन नीरा यांच्या वतीनं या ठिकाणी अध्यक्ष आहेत सोनम राहुल मोरे, त्याचबरोबर संस्थापक राहुल विलास मोरे यांच्या वतीनं लेखणी पॅडचं जे गरजू विद्यार्थी आहेत त्यांना या ठिकाणी वाटप होणार आहे. या कार्यक्रमासाठी उपस्थित शाळा व्यवस्थापन समिती नीरा नंबर 2चे माजी अध्यक्ष आदरणीय अमोल साबळे, सामाजिक कार्यकर्ते सचिन मोरे, त्याचबरोबर संतोष मोहिते.
माझ्या लहान मित्रांनो आणि व्यासपीठावर सर्व मान्यवर, प्रथमतः तुम्ही मला या ठिकाणी येऊन ही सेवा देण्याची संधी दिली त्याबद्दल मी मुख्याध्यापक या मॅडम आणि सरांचं दोघांचंही या ठिकाणी धन्यवाद. आणि तुमच्यासाठी जोरदार टाळ्या. एवढ्या उन्हात तुम्ही सर्व लहान मुलं एवढे शांतपणे बसलेला आहात.
Thank you very much, thank you very much. मला माहिती आहे खूप वेळ झाला आहे, त्यामुळे जास्त न बोलता तुम्ही मला ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. Thank you.
नमस्कार, मी समर्थ दृष्टी सोशल फाउंडेशन नीरा यांचे अध्यक्ष सोनम राहुल मोरे. आज माझ्या पतींचा वाढदिवस आहे. त्यानिमित्ताने आम्ही दरवर्षीच प्रत्येक म्हणजे वेगवेगळे उपक्रम राबवत असतो आणि यावर्षी आम्ही विद्यार्थ्यांना शालेय रायटिंग पॅड्स आणि खाऊचं वाटप करत आहोत. असेच आम्ही नवीन नवीन उपक्रम करत असतो. मागच्या मागच्या वर्षी आम्ही काय हे केलं होतं, काय होतं, नोकरी महोत्सव. त्याच्या आधी आरोग्यविषयक शिबिर ठेवलं होतं. त्याआधी MPSC UPSCच्या मुलांना मार्गदर्शन, हे असे नवनवीन उपक्रम आम्ही राबवत असतो. आणि यावर्षी आम्ही जरा वेगळं म्हणून मग विद्यार्थ्यांना वस्तूंचं वाटप करत आहोत. धन्यवाद.
वर्षापूर्वी तथागत गौतम बुद्ध, कुलभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज या शिक्षणाचे दारे खुले करून शिक्षणाचे घरापर्यंत पोहोचवणारे महात्मा फुले, वंचित व दलितांचे आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज, या भारत देशाचा नकाश तयार करून व भारत देश तयार करून ठेवणारे महान सम्राट अशोक सम्राट, तसेच 15 ऑगस्ट 1947ला भारत स्वतंत्र झाल्यानंतरचा दुसरा दिवस 16 ऑगस्ट 1947ला विराट मोर्चा काढणारे मुंबईवर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, 135 कोटी जनतेला वाचवणे, तुम्हा आम्हाला वाचवणारे व जगातील सर्वात महान ग्रंथ लिहून ठेवणारे महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, तसेच राजमाता रमाबाई, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी हे सर्व महापुरुषांना आज त्रिवार वंदन करतो. तसेच आमचे मार्गदर्शक तसेच दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक व शिक्षक, सर्व शिक्षक स्टाफ आणि आज व्यासपीठावर असलेले सर्वच उपस्थितीत मित्रपरिवार व प्रमुख पाहुणे, आज राहुल दादांचा वाढदिवस आहे. तर दादांनी 2 दिवसापूर्वी एक कार्यक्रम होता अखिल भारतीय मराठा महासंघ आणि धमाका ग्रुपच्या तर्फे तिथं. तर दादा बोलले की काय करायचं, की दादांना म्हणलं दादा एकच माझी विनंती की आपले लहान पोरं जिल्हा परिषद मराठी शाळेचे असतात, मी दरवर्षी तिथं घ्यायचो, की तुम्हाला कसं वाटतंय सांगा. मग ते म्हणले तुला कसं वाटतंय सांगा. मग मी बोललो की दादा आपल्याला हिथंच घेतला तर चालेल का, कसं वाटतंय. तर दादांनी न विचार करता काही मनात न आणता की काय केलं पाहिजे त्यांनी सांगितलं, मी सांगितलं आणि दोघांच्या विचार मिळून आज ह्या गरजू विद्यार्थ्यांना आज साहित्य वाटप करायचं काम केलं. कारण लोकांकडे भरपूर असतं पण दानत नसते. ते बाई आज म्हणजे खरंच हेच पॅड उद्याचं भविष्य असणार आहे मुलांचं आणि हाच फोटो MPC UPSCचा अधिकारी उद्या भविष्यात नाही हे पॅड विसरू शकत नाही, कारण हे मला माहिती आहे. कारण जिल्हा परिषद अण्णाभाऊ साठे सांगतात ना की महालात जलमल्याच्या गरजा पूर्ण झालेल्या असतात. जो पालात आणि झोपडीत जलमतो ना त्याच्या गरजा पूर्ण नसतात, म्हणून तो गरजा पूर्ण करण्यासाठी इतिहास निर्माण करतो. हे आजची उद्याची राहुल भाई हीच पोर आपले इतिहास निर्माण करणार, निरेचं नाव करणार आहे. आज खूप वेळ न घेता तुम्हाला वाढदिवसाच्या मी मनापासून मंगलमय शुभेच्छा देतो. शाहू फुले आंबेडकर सर्व विचाराचे पुरंदर तालुका व तसेच रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया एकमेव राष्ट्रीय अध्यक्ष मान्य आदरणीय दीपक भाऊ निकाळजे यांच्याही तर्फे, पक्षाच्या तर्फे आणि आमच्या सर्व मित्र परिवारातर्फे दादा तुम्हाला मनापासून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो.
यांच्या वतीनं या ठिकाणी आदरणीय राहुल मोरे यांचा सत्कार.
या ठिकाणी आदरणीय राहुल मोरे यांचा सत्कार दोन्ही शाळेचे मुख्याध्यापक आदरणीय बालगुडे मॅडम आणि रणदिवे सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
आदरणीय सोनम मोरे यांचा सत्कार बालगुडे मॅडम यांनी करावा असे मी त्यांना विनंती करतो.
भेटू आहे संध्याकाळी. हो दादा, thank you, thank you.
त्याचबरोबर संतोष मोहिते यांचा सत्कार आदरणीय निंबाळकर सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आदरणीय सचिन मोरे यांचा सत्कार नवनाथ गायकवाड सर यांनी करावा अशी मी त्यांना विनंती करतो. त्याचबरोबर आपल्या सर्वांचे मार्गदर्शक अमोल साबळे यांचा सत्कार निंबाळकर सर यांनी करावा अशी मी या ठिकाणी विनंती करतो.